स्वामी बोलतात सुखासाठी कुणापुढे हात पसरू नका वेळ जाईल त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा चांगली वेळ निश्चितच येईल अशक्य ही शक्य करतील स्वामी श्री स्वामी समर्थ स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो येत्या चौदा डिसेंबरला दत्त जयंती आहे आता दत्त जयंतीनिमित्त प्रत्येकाला काही ना काही सेवा ही करायची आहे कुणाला गुरुचरित्र पारायण पठण करायचे आहे कुणाला चरित्र सारामृत पठण करायचे आहे आपल्याला प्रत्येक सेवा ही करू वाटते पण आपल्याकडे वेळ नसतो घरामध्ये लहान बाळ असतं किंवा बाहेर काही कामासाठी जावं लागतं मग ऑफिससाठी असेल किंवा इतरही काही कामासाठी बाहेर जावं लागतं आपल्यासमोर अनेक अडचणी अडथळे असतात आणि अशामध्ये आपल्याकडून सेवा करणे काही शक्य होत नाही मग आज मी तुम्हाला अशी पाच मिनिटाची सेवा सांगणार आहे की ती सेवा तुम्ही कधीही कुठेही करू शकता फक्त मनापासून आपण ही सेवा करायची आहे स्वामींवरती विश्वास ठेवायचा आहे विश्वास आपला डगमगू द्यायचा नाही कोणत्याही परिस्थितीत मनाचा तोल ढासळत असेल तर श्री स्वामींचे नाव घेऊन स्वतःशी संवाद साधा मला माहीत आहे की माझ्या श्री स्वामींनी माझ्यासाठी योग्य असेल ती योजना तयार केली आहे मी श्री स्वामी समर्थांकडे प्रार्थना करते की तुम्ही ठरवून दिलेल्या मार्गावर चालण्यासाठी मला सद्बुद्धी द्या योग्य वेळेची वाढ बघण्यासाठी सहनशीलता द्या त्याआधी शेवटी योग्य वेळ समजण्यासाठी ज्ञान द्या श्री स्वामी समतांची लीला अपरंपार आहे फक्त मनापासून श्रद्धा व विश्वास ठेवा श्री स्वामी समता सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत त्यांच्या अस्तित्वाची जाणीव एक दिवस आपल्याला नक्कीच होईल आता भरपूर जणांनी जयंतीनिमित्त मागच्या वर्षी देखील सेवा केल्या होत्या आणि त्यांना अनुभव देखील आलेले आहेत तुम्हाला देखील असेच अनुभव हवे असतील आणि आपली इच्छा पूर्ण व्हावी असे वाटत असेल सर्वात महत्वाचं म्हणजे मनाचं समाधान हे देखील खूप महत्वाचं आहे काहीकडे पैसा असतो पण मन शांत नसतं किंवा पाहिजे तसं सुख हे नसतं तर आता आपल्या सर्व अडचणी अडथळे संकटे दूर होण्यासाठी आपण स्वामी महाराजांची कोणती सेवा करावी याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत तत्पूर्वी तुम्ही ते नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा तसेच व्हिडिओ जर आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणी सोबत जरूर शेअर करा कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त जरूर लिहा आता स्वामी समर्थ महाराजांची तुम्ही एकवीस दिवसाची सेवा करू शकता किंवा अकरा दिवसाची दत्त जयंती पर्यंत सेवा केली तरी पण चालेल आता या काळामध्ये दत्त तत्व हे हजार पटीने कार्यरत असत त्यामुळे आपण जी काही सेवा करतो जे काही उपाय करतो ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात मग एकवीस दिवसाची सेवा तुम्ही पंचवीस तारखेपासून सोमवार पासून करू शकता तसेच एकवीस दिवसाची जर तुम्हाला शक्य नसेल तर अकरा दिवसाची सेवा केली तरी पण चालेल आता यातील पहिली सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत आता स्वामी चरित्र सारामृत काहींना वाचणे खूप अवघड वाट पण त्यांच्यासाठी देखील मी तुम्हाला पुढे काही सेवा सांगणार आहेत आता स्वामी चरित्र सारामृतचे देखील दोन तीन ग्रंथ आहेत त्यामध्ये जो माऊलींचा ग्रंथ आहे तो ग्रंथ वाचण्यासाठी खूप सोप्पा आहे तुम्ही एकदा वाचून बघा तुम्हाला नक्कीच कमी वेळ हा लागेल मी पण पहिल्यांदा अगोदर जेव्हा सेवा करायला सुरुवात केली तेव्हा माझ्याकडे दुसरा ग्रंथ होता आणि तो वाचण्यासाठी खूप वेळ लागत होता हा ग्रंथ तुम्ही एकदा वाचून बघा तुम्हाला जास्त काहीही वेळ लागणार नाही आता अगदी तुम्हाला रोज एक स्वामीचरित्र सारामृतीचा पाठ करणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त रोज तीन अध्याय वाचले तरी पण चालेल हे तीन अध्याय आपला भूतकाळ असेल भविष्य काळ असेल वर्तमान काळ असेल यासाठी असतात आता ज्यांना स्वामी चरित्र सारामृत पठण करणे शक्य होत नाही अशा व्यक्तीने चरित्र सारामृत श्रवण केलं तरी पण चालेल मग आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा मोहरीच्या तेलाचा तेला दिवा प्रज्वलित करू शकता त्यानंतर तुम्ही हे अगदी मोबाईलवरती ऐकलं तरी पण चालेल आता कोणतीही सेवा करण्याच्या अगोदर आपल्याला संकल्प करायचा आहे आपण उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्या नंतर तुमचं नाव तुमचं गोत्र सांगायचं आहे तसेच तुम्ही कोणती सेवा करणार आहात मग एकवीस दिवसाची करणार आहात किंवा अकरा दिवसाची सेवा करणार आहात ते तुम्ही स्वामी महाराजांना सांगायचं आहे आणि आपण असे म्हणायचं आहे की स्वामी तुम्ही ही सेवा माझ्याकडून पूर्ण करून घ्या असे आपण जर म्हटलो तर आपली सेवा स्वामी महाराज स्वतः पूर्ण करून घेतात त्यामुळे आपण काहीही चिंता करण्याची गरज नाही आपण एकदा सेवेला सुरुवात केली की ती सेवा आपण बरोबर शेवटपर्यंत जरूर नेतोच तर आता आपण एक वेळ पकडायची आहे मग तुम्ही सकाळच्या वेळेस सेवा करू शकता किंवा सकाळी जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही नसे। सायंकाळी ही सेवा केली तरी पण चालेल फक्त दुपारी बारा ते साडेबाराची जी वेळ आहे त्या वेळेमध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही कारण की ही वेळ श्री दत्त महाराजांच्या श्री स्वामी महाराजांच्या भिक्षेची वेळ असते आता त्यानंतर दुसरी सेवा आहे है ती म्हणजे तारक मंत्राची सेवा आता तारक मंत्राची सेवा ही अतिशय साधी आणि सोपी आहे तारक मंत्र म्हणजे आपल्याला सर्व संकटातून बाहेर काढणारा तारक मंत्र घरामध्ये लहान बाळ आजारी असलं तरी पण त्याला तारक मंत्राचं पाणी दिलं तरी पण त्याचा निम्मा आजार हा बरा होत असतो तर आता आपल्याला देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे त्यानंतर आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे तसेच तीन अगरबत्ती देखील प्रज्वलित करायचे आहे तीन अगरबत्ती म्हणजे ब्रह्मा विष्णू आणि महेश यांचे स्वरूप आहे त्यानंतर आपल्याला तारक मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे अगदी म्हणताने मोठ्याने म्हणावा की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे जी काही इडापिडा आपल्या मागे लागलेली आहे ती दूर होईल आता तारकमंत्र अकराव्या म्हणून झाल्यानंतर हे पाणी आपण स्वतः ग्रहण करायचं आहे आपल्या घरामधील मुलांना मोठ्या व्यक्तींना देखील हे पाणी ग्रहण करायला द्यायचं आहे मग घरामध्ये व्यसनाधीन व्यक्ती असतील किंवा आजारी व्यक्ती असतील तर त्यांना देखील रोज एकवीस दिवस किंवा रोज अकरा दिवस हे दिवा पाणी ग्रहण करायला द्यावं तसेच आपल्या घरामध्ये सर्व ठिकाणी हे पाणी शिंपडायचं आहे ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता देखील निघून जात असते आता त्यानंतरची तिसरी सेवा आहे ती म्हणजे नामस्मरण आता नामस्मरण आपण कुठेही आणि कधीही करू शकतो तसेच नामस्मरणाचे देखील खूप महत्त्व आहे श्री स्वामी समर्थ फक्त एवढाच मंत्र रोजगारातील सर्वांनी जपल्यास जसा जसा जप वाढत जातो तसतशी आपली परिस्थिती देखील सुधारत जाते व सहा लाख झाल्यावर या जपाची प्रचिती येऊ लागते या जपाने पैशांचे मार्ग तर मिळतातच परंतु मुख्य म्हणजे संततीविषयीची चिंता मिटते व मुलांमध्ये सुधारणा दिसू लागते इतके नव्हे तर पुढील घडणाऱ्या घटनांची आगाऊ सूचना मिळत राहते सज्जनांचा सहवास घडतो धार्मिक ग्रंथाचे वाचन घडत राहते चेहऱ्यावर एक दैवी तेज दिसून येते असा हा सुलभ जप आपण सर्वांनी करावा अशी माझी प्रत्येकास नम्र विनंती आहे मग अगदी तुम्ही स्वयंपाक करत असो किंवा इतर कोणतंही काम करत असो त्यावेळेस आपल्याला हा मंत्र जप करायचा आहे स्नान करताना नाम घेतले तर तिथे तीर्थस्नान होते भोजन करताना नाम घेतले तर प्रसाद होतो चालताना नाम घेतले तर ती तीर्थयात्रा होते फक्त नाम घेताना महाप्रसाद होईल झोपताना घेतले तर ती ध्यान निद्रा होईल श्री स्वामी या नावाचे मंत्राचे स्मरण कसेही केले तरी ते आपले काम करतेच शेतात बी पेरतात तेव्हा त्याचे ते तोंड वरच्या बाजूला आहे की नाही हे बघितले जात नाही बी शेतात पडते तेव्हा ज्या तोंडातून मोड यायचा असतो ते तोंड कोणत्या तरी एका बाजूला खाली किंवा वरही असू शकेल पण जेव्हा मोड बाहेर पडतो तेव्हा त्याची दिशा मुळात कोणत्याही बाजूला असली तरी तो वळण घेऊन जमिनीतून वरच येतो तसेच नामस्मरण कसेही केले तरी नाम ते योग्य दिशेने प्रगती करून त्याला योग्य मार्गावर आणून सोडेल म्हणून श्री स्वामी श्रीस्वामी या नाममंत्राचे सतत स्मरण करावे आता ज्यांना अगदी देवापुढे बसून अकरा माळी जप करणे शक्य होत असेल तर त्यांनी आवर्जून एकवीस दिवस किंवा अकरा दिवस अकरा माळी जप हा करायचा आता कोणतीही सेवा करण्याच्या अगोदर आपण संकल्प करायचा आहे किंवा तुम्ही मंदिरामध्ये नारळ खडी साखर ठेवून नारळ आणि आपण आपण आपल्या हातामध्ये आहे आहे आणि आपली जी काही इच्छा कोणतीही सेवा करणार आहोत ते स्वामी माऊलींना दत्त महाराजांना सांगायचं आहे मग हे नारळ खडीसाखर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देखील ठेवू शकता आणि जेव्हा पण तुम्ही स्वामी महाराजांच्या किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जाल तेव्हा ते, ते नारळ व खडीसाखर आपल्याला तिथे ठेवून यायचं आहे जेव्हा नारळ आणि खडे साखर ठेवत असतो तेव्हा परत आपण आपली इच्छा सांगायची आहे तसेच कोणती सेवा करणार आहोत ते देखील तुम्ही सांगावी तसे ज्यांना या सेवा करणे खूप अवघड वाटत असेल तर त्यांच्यासाठी सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो मग एखाद्या व्यक्तीला तुम्ही स्वामी चरित्रा सारामृत ग्रंथ घेऊन देऊ शकता किंवा गुरुचरित्र पारायण हा ग्रंथ घेऊन दिला तरी पण चालेल मग ती व्यक्ती जेव्हा तो ग्रंथ वाचेल तेव्हा त्याचे ते पुण्यफळ देखील आपल्याला मिळत असते फक्त त्या व्यक्तीने तो ग्रंथ वाचला पाहिजे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा धन्यवाद